नमस्कार मंडळींनो, आज व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा अतिशय सोप्या पद्धतीने आपण विधिवत कशी करायची, त्याच्यासोबत या पूजेचे उत्तर पूजा कधी आणि कशी करायची, या पूजेचे शुभमुहूर्त काय आहे, त्याचसोबत आपल्याला कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत जेणेकरून आपल्याला आपल्या जीवनातील सर्व दुःख, रोग, कर्ज, दारिद्र्य, अमृत्यू, मनस्ताप या सर्व संकटापासून मुक्ती मिळते आणि आपल्याला जीवनामध्ये सुखशांती प्राप्त होते, आशीर्वाद आपल्याला मिळतो. आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम निवास करते, यासाठी आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे अशी संपूर्ण माहिती देणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर यावर्षी सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाची सुरुवात ही या कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेपासून होत असते. तर ही पूजा कोजागिरीच्या रात्री करणार आहोत. कोजागिरी म्हणजे काय, तर काय कोजागिरी या दिवशी कोण कोण जागरण करून जो लक्ष्मी मातेची सेवा करतो त्याला जीवनात कधी काही कमी पडत नाही आणि म्हणूनच त्या दिवशी फक्त केलेले दूध न पिता कोजागिरी आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान चंद्रोदय या देवांची पूजा करायची आहे. कोजागिरीच्या रात्री जर आपण त्या अगद्या मनोभावे केली तर वर्षभर आपल्याला घरामध्ये सुख समृद्धी नांदते, कुठल्याही गोष्टीची कधी कमी पडणार नाही, आपल्याला चांगले आरोग्य लाभेल. त्यामुळे सर्वांनी पूजा नक्की करा. तर ही पूजा सोमवारी 6 ऑक्टोबर 2025ला रात्री 12 वाजता करायची आहे. म्हणजे या पूजेला आपण रात्री 12 वाजता सुरुवात करायची आहे आणि 12 ते 1च्या दरम्यान आपल्याला ती पूजा पूर्ण करायची आहे. आणि पूजेची तयारी तुम्ही कधी करून ठेवू शकता. रात्री 11 वाजल्यापासून पूजेची तयारी केली तरी चालेल, मांडणी केली तरी चालेल. आणि 12 वाजता आपल्याला बरोबर या पूजेला सुरुवात करायची आहे. ती पूजा मध्यरात्री का करतात? कारण कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री भगवान इंद्रदेव, चंद्रदेव, भगवान कुबेरदेव, भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी या सर्व देवता पृथ्वीवर येतात आणि पृथ्वीची कृती म्हणजे जागरण करून माता लक्ष्मी सेवा करत आहे. अशा सर्वांना या सर्व देवतांना आशीर्वाद देतात. मग आपण मध्यरात्री या वर्षी या सर्व देवी देवतांची पूजा करायची आहे. आणि आपण जे दूध आटवलेले असते ते अमृतरूपी दूध दाखवायचे. मग आपली कुठलीही आर्थिक अडचण असू द्या, या पैसा टिकत नाही नसेल, घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, नोकरी व्यवसायातील काही अडचणी असतील तर काही पूजा श्रद्धेने करायची. वर्षभर आपल्याला घरामध्ये लक्ष्मी माता व लक्ष्मी माताची अखंड कृपा राहील आणि आपल्या कशी कशी व कधी कमी कशाचीच कधी कमी कमतरता भासणार नाही. तर पूजा करण्यापूर्वी आपण स्वच्छ हात पाय धुवायचे व पूजेची जागा स्वच्छ करून घ्यायची. तिथे पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावरती पांढरे वस्त्र टाकायचे. अशा प्रकारे पूजेची तयारी आपण आधीच करून ठेवू शकतो, पण रात्री 12 वाजता आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. पहिले आपल्याला दिवा घ्यायचा आहे आणि आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तरी आधी पाट ठेवा आणि त्यावर मी दीप प्रज्वलित करत आहे. दिवा ठेवल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे आपल्याला आणि त्यानंतर दिव्याला फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. एक कलश लागणार आहे, त्यामुळे कलश स्वच्छ करून त्यावर गंधकाने स्वस्तिक पाडायचे आहे आणि हळदी कुंकू आपल्याला कलशाला लावून घ्यायचे आहे. आधी मी रिकामा कलश घेतला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकलं, त्यामध्ये मी हळदी कुंकू टाकून त्याच्यामध्ये तांदूळ टाकून त्यामध्ये सुपारी टाकून घेतली आहे आणि सुपारी मग नंतर मी कलशाची पूजा झाल्यानंतरच त्यामध्ये पाणी टाकलेले आहे. तसं तुम्ही.
तसंच तुम्ही पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी कलश ठेवायचा आहे त्या ठिकाणी तांदळाची रास घालायची आहे. ते घालून घ्यायचे आहे, म्हणजे की आपल्याला त्यावरती कलश ठेवता येईल. आणि त्यानंतर आंब्याचे पान आपल्याला आणायचे आहेत आणि ते त्या कलशावर ठेवायचे आहे. त्याचे आपण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आंब्याच्या पानाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. इथे पाटावर जोडपान ठेवायचे आहे. त्या विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावर हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. तर इथे आपण कुबेर देवताची पूजा करणार आहोत. तर कुबेराची प्रतीकी म्हणून एक सुपारी घेतलेली आहे. नंतर सुपारीला सुद्धा हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. तसंच अक्षदा वाहायच्या आहेत आणि फूल वाहून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर इथे तुम्ही ठेवू शकता. ह्या पानावर आता आपण कुबेर देवताची पूजा करणार आहोत. पूजा झाल्यानंतर महालक्ष्मी देवीची इथे पूजा करून घेणार आहोत. तर त्यासाठी ते जोडपान घेतलेले, त्यावर तांदूळ ठेवून घेतलेले आहे. महालक्ष्मी देवीची प्रतीकी म्हणून आपण सुपारी घेतलेली आहे. त्या सुपारीच्या आपल्याला पूजन करायचे आहे. अक्षदा ठेवल्यानंतर सुपारी ठेवून घ्यायची आहे. त्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि फूल वाहून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे महालक्ष्मीचे मूर्ती असेल तर ती तुम्ही ठेवू शकता. माझ्याकडे महालक्ष्मीची मूर्ती नाही म्हणून मी फोटो ठेवून घेतला आहे. चंद्र म्हणून आपण सुपारी घेतली आहे. तरी दोन जोडपान विड्याची पानं घ्यायची आहेत. ते कलशाची पूजा केलेली आहे. नैवेद्य म्हणून आपण दूध घेणार आहे. ते नैवेद्य आपण ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला घरातले सर्व दारिद्र्य पूर्णपणे नष्ट व्हावे असे सर्व देवाकडे प्रार्थना करणार आहे. या स्तोत्रांचा मंत्र बोलायचा आहे. विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. तसेच श्री सुक्ताचे पठण करायचे आहे. तसेच या दिवशी तुम्ही गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. अशा प्रकारे पूजा करून घ्यायची आहे. कशी वाटली तुम्हाला माझी पूजा मला कमेंट करून नक्की सांगा.